वृध्दांचा आधार सेवाव्रती शेषराव डोंगरे या बाबाराव मडावी लिखित वृद्धाश्रमावरील सेवेच्या कार्यावर लिहिलेल्या सातव्या आवृत्तीचे प्रकाशन. उमरी पठार येथील वृद्धाश्रम चालवणारे शेषराव डोंगरे यांच्या निराधार वृद्धांच्या सेवेच्या कार्यावर बाबाराव मडावी आकांतकार यांनी लिहिलेल्या वृध्दांचा आधार सेवाव्रती शेषराव डोंगरे या पुस्तकाच्या सातव्या आवृत्तीचे प्रकाशन झाले आहे. निराधार झालेले गरीब वृद्ध जगण्याच्या शेवटच्या धडपडीत वृद्धाश्रमात येऊन इथेच आपल्या जीवनाची शेवटची पाने लिहितात. हा आधार धगधगत्या जीवनाला कुरवाळतो. या ठिकाणी कुटुंबातील नात्यातील माणसं नसली तरी समाज समजून घेणारी, मानवतेला जपणारी माणसं पाठीशी उभी होतात. बेवारस झालेल्या जीवाला आधार मिळतो आणि मृत्यूही साजरा होतो. या ग्रंथास वाचकाकडून प्रतिसाद मिळाल्याने सातवी आवृत्तीचे प्रकाशन झाले आहे. संस्थापक शेषराव डोंगरे, जयप्रकाश डोंगरे व वृद्धाश्रमातील वृद्ध यांच्या हस्ते प्रकाशन झाले आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.